नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. माझे शॉर्ट व्हिडिओचं एक विभाग आहे आणि या वात्रटिका आणि कवितेचा हा दीर्घ व्हिडिओचा विभाग आहे. तर या चॅनलवर या दीर्घ व्हिडिओच्या विभागामध्ये मी एक आज ऐकवणार आहे की आपल्याकडे एक असं फॅड निघालं सध्या आणि ते फॅड म्हणजे विद्रोही विचार. आम्ही विद्रोही आहोत, आम्ही पुरोगामी आहोत, आमचं साहित्य हे विद्रोही आहे, हरकत नाही, असू द्या, परंतु त्याच्यावर भाष्य करावं असं मला वाटलं की एखाद्या ठराविक जातीचा द्वेष करणं म्हणजे विद्रोह आहे का? नाही. एखाद्या ठराविक धर्माचा द्वेष करणं म्हणजे तुमचा विद्रोह आहे का? नाही. त्याला काय म्हणतात? द्रोह म्हणतात. द्रोह. विद्रोह आणि द्रोह या दोन शब्दामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तर तुम्ही विद्रोह करत नाही, द्रोह करतात. एखाद्याच्या श्रद्धेला अंधश्रद्धा म्हणणं हा विद्रोह नाही, हा द्रोह आहे. जात असतील कुणी स्नानाला, त्यांची श्रद्धा असेल, आमचे दुष्टकर्म यानं धुतल्या जातात म्हणून करू द्या ना त्यांना, तुम्ही नका करू. परंतु त्यांचा द्रोह कशासाठी? या विद्रोहाच्या नावाखाली? हे चुकीचं आहे. आणि म्हणून मी याच्यावर भाष्य करणार आहे की ह्या सध्याच्या ह्या टोळ्या ज्या वेगवेगळ्या आहेत ना साहित्य संमेलनातल्या कवी लोकांच्या, त्या असं भासवायला लागल्यात की आम्हीच फक्त पुरोगामी आहेत. आणि म्हणून मला हे भाष्य करावं वाटलं. ऐक ऐकूया. माझं याचं टायटल आहे, हा द्रोह आहे की विद्रोह? सांगा तुम्ही. विद्रोही शब्द वापरून हल्ली एक फॅशन वाढत आहे. विद्रोही शब्द वापरून हल्ली एक फॅशन वाढत आहे आणि आपला वैयक्तिक राग कुणी याचा फायदा घेऊन काढत आहे. हे म्हणायचं आम्ही आपलं विद्रोहीत म्हणून, आणि वैयक्तिक द्वेष त्याच्यातून काढायचा. कारण नसताना एखाद्या गोष्टीचा उहापोह कशासाठी? कारण नसताना एखाद्या गोष्टीचा उहापोह कशासाठी? आणि तुम्हाला न जमणारे दुसरे करतात, त्याचा एवढा द्रोह कशासाठी? सांगा. विद्रोहीच्या नावाखाली कुणाचं काहीही झाकून जात नसतं. विद्रोहाच्या नावाखाली कुणाचं काहीही झाकून जात नसतं. आणि तुम्ही म्हणाले म्हणून कुणी आपली परंपरा सोडून देत नसतं. ओरडा तुम्ही किती ओरडायचं ते, परंतु त्यांची जी परंपरा आहे ना ती ते पाळणारच. त्यांच्यावर तुमची सक्ती आहे का विचार लादण्याची? आणि म्हणून कुणी कसं वागावं याची इथे नक्कीच सर्वांना मोकळीक आहे. कुणी कसं वागावं याची इथे नक्कीच सर्वांना मोकळीक आहे, पण आपलं मत इतरावर लादावं ही कोणती आगळीक आहे?
वास्तव सर्वासमोर मांडावं यावर कुणीच आक्षेप घेत नसतं. वास्तव सर्वासमोर मांडावं यावर कुणीच आक्षेप घेत नसतं आणि घेतला तर काही वाकडं होत नसतं, कारण ते वास्तव आहे. आणि म्हणून वास्तव सर्वासमोर मांडावं यावर कुणीच आक्षेप घेत नसतं, पण कुणाच्या श्रद्धेला नावं ठेवण्याला विद्रोह म्हणता येत नसतं. कुणाच्या श्रद्धेला नावं ठेवण्याला विद्रोह म्हणता येत नसतं. हे माझं स्पष्ट आणि वैयक्तिक मत आहे. पटलं असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.